रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव तालुक्यातील गोरेगाव नगरीत श्री क्षेत्र मल्लिकार्जुन डोंगराच्या पायथ्यालगत स्थित आणि नामांकित माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे ना.म.जोशी विद्याभवन आणि राजाभाऊ मोने उच्च माध्यमिक विद्यालय. जवळजवळ 85,000 चौरस फूट क्षेत्र व्यापणारा शाळेचा हा भव्य परिसर गोरेगाव शहर तसेच आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून येणारे हजारो विद्यार्थी ज्ञानार्जन करून आपल्या आपल्या उज्ज्वल भविष्याचा आणि प्रगतीचा आलेख उंचावतात. गेल्या 80 वर्षापासून गुणवत्तापूर्ण शिक्षण हे ब्रीद सांभाळून शैक्षणिक व सामाजिक भान जपणारी आमची शाळा विविध वैशिष्ट्यांनी समृद्ध व तितकीच संपन्न आहे. लक्ष वेधून घेणारी भव्य इमारत, अध्ययन अध्यापनाचे केंद्रबिंदू म्हणजेच स्वच्छ, हवेशीर, सकारात्मक ऊर्जेने भारलेल्या वर्गखोल्या, आधुनिकतेची कास धरून दृकश्राव्य अध्यापन पद्धती ही काळाची गरज म्हणून प्रत्येक वर्गात इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स, तेही महेश ट्युटोरियल सॉफ्टवेअरसह, तसेच शालेय शिक्षणाबरोबर CBSE अभ्यासक्रमाची भक्कम जोड. अनुभवी, प्रशिक्षित व आनंददायी शिक्षण देणारा आमचा गुरुजन वर्ग 10वी आणि 12वीच्या गौरवशाली यशाची परंपरा जोपासण्यास कटिबद्ध आहे. वेगवेगळ्या स्कॉलरशिप परीक्षांच्या निकालांची उज्ज्वल यशोगाथा नजरेत भरण्यासारखी आहे. अवांतर वाचन व मराठी साहित्याची ओळख करून देणारं ग्रंथालय, विज्ञाननिष्ठ पिढी घडवणारी सुसज्ज प्रयोगशाळा, संगणकाशी हितगुज करणारी IT lab, समूह शिक्षण पद्धती, इयत्ता 11वी आणि 12वीसाठी खास JEE, NEET, CET मोफत मार्गदर्शन वर्ग, 5वी ते 10वीपर्यंत विविध स्कॉलरशिप परीक्षा, चित्रकला, रेखा परीक्षांचे मार्गदर्शन व आयोजन, विविध शासकीय शिष्यवृत्त्यांचा लाभ, व्यवसाय व करिअर मार्गदर्शन तसेच समुपदेशनासाठी तज्ज्ञांचं पाचारण, उत्तम दर्जाचे शालेय पोषण आहार व स्कूल कॅम्पस कॅन्टीन, पिण्यासाठी प्युरिफाईड थंड पाण्याची सुविधा, स्वतंत्र स्वच्छतागृहे, मुलींसाठी तर विशेष सोयींयुक्त स्वच्छतागृह, गावगाड्यातील विद्यार्थ्यांसाठी माफक दरात बस वाहतूक व्यवस्था आणि विद्यार्थी सुरक्षतेसाठी सर्व शालेय परिसर CCTV नियंत्रण कक्षेत. अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासास पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी शालेय प्रशासन सदैव तत्पर असल्याची साक्ष देणारी ही आमची शाळा. आंतरशालेय स्पर्धेतून तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरावर विविध खेळांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवणारे आमचे विद्यार्थी शाळेच्या भव्य क्रीडांगणावर तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांच्या सानिध्यात घडतात. तर वर्षभर चालणारे विविध सहशालेय उपक्रम, वार्षिक क्रीडा महोत्सव, स्नेहसंमेलन व तालुक्यातील प्रसिद्ध नाना शंकरशेठ रंगमंचावर सादर होणारे संगीत, नाट्य, नृत्यामध्ये अदाकारी साकारणारे विद्यार्थी व त्यांना प्रोत्साहन देणारे आमचे गुणीजन शिक्षक. राष्ट्रीय सेवा योजनाच्या उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या मनात श्रमप्रतिष्ठेचे संस्कार बिंबवून NCC आणि RSP प्रशिक्षणातून सैनिकी शिस्तीचे धडे देणारी आमची शाळा. खास आकर्षण म्हणजे मुले व मुलींसाठी ब्रास बँड पथक प्रशिक्षण देणारं अभिनव विद्या मंदिर. मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळा तालुक्यात प्रथम, तर माझी शाळा सुरक्षित शाळा तालुक्यात प्रथम यासारख्या सन्मानाने गौरवलेली आमची शाळा. संस्थेचे कार्यकारी संचालक मंडळाच्या प्रखर दृष्टिकोनातून शाळेच्या यशाची घौडदौड सुरू आहे. नाविन्यपूर्ण सुविधा उपलब्ध करून जागतिक स्पर्धेच्या संघर्षात प्रत्येक विद्यार्थ्यांनी खणखणीत नाण्यासारखं जगावं आणि स्वतःला सिद्ध करावं यासाठी कायम प्रयत्नशील. भविष्यात महाराष्ट्रातील एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील माध्यमिक विद्यालय म्हणून या शाळेची नोंद होण्याची वाटचाल सुरू आहे. आमच्या शाळेत आजच भेट द्या, आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि निश्चिंत व्हा. धन्यवाद.